नमस्कार. आज आपण बोलणार आहोत गुरुपौर्णिमेबद्दल.
हो.
आपल्याला या विषयावर काही लेख आणि नोंदी मिळाल्यात, तर म्हटलं बघूया भारतीय संस्कृतीत या दिवसाचं नेमकं काय महत्त्व आहे.
अगदी.
म्हणजे या माहितीच्या आधारावर याचा इतिहास काय, आध्यात्मिक महत्त्व काय किंवा काय काय पद्धती आहेत यावर एक चर्चा करूया.
बरोबर.
उद्देश हा की वरवरच्या माहितीपेक्षा जरा खोलात जाऊन काही मुद्दे समजून घेऊया. चला तर मग.
नक्कीच.
म्हणजे बघ ना, गुरु जो अंधारातून प्रकाशाकडे नेतो आणि पौर्णिमा म्हणजे पूर्णचंद्र, जी आध्यात्मिक ऊर्जेचं शिखर मानली जाते, असं एका आपल्या स्रोत साहित्यात स्पष्ट म्हटलंय.
हो. अच्छा.
आणि याच तिथीला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात, कारण महर्षी व्यासांचा हा जन्मदिन आहे. हे तर आपल्या नोंदींमध्ये पण आहे.
ओहो, आहे. आणि हे व्यासपौर्णिमा का म्हणतात याबद्दल पण एका लेखामध्ये विस्ताराने दिले नाही का?
हो हो.
म्हणजे महर्षी व्यासांनी वेदांचं वर्गीकरण केलं.
हां, ज्यामुळे ते ज्ञान म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचायला मदत झाली. महाभारत, पुराणं यांची रचना केली त्यांनी.
बरोबर.
त्यामुळे त्यांना आद्यगुरू मानलं जातं. आणि हो, अजून एका नोंदीत भगवान दत्तात्रेयांचा उल्लेख आहे.
हो, गुरूंचा आदर्श म्हणून.
अगदी, कारण त्यांच्यात ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही तत्वांचा संगम आहे असं मानतात. हा भाग महत्वाचा वाटतो.
अगदी. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, जी आपल्या स्रोतांमध्ये पण सांगितली आहे, की हा दिवस फक्त विधी किंवा पूजेपुरता नाहीये.
काय? अच्छा.
खरं तर ही संधी आहे आत्मपरीक्षणाची, अधिक विनम्र होण्याची आणि ज्ञानाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा घेण्याची.
म्हणजे गुरु एका दीपस्तंभासारखे असतात.
बरोबर, दिशा दाखवतात आणि गुरुपौर्णिमा म्हणजे त्या मार्गदर्शनाला आपण कृतज्ञतेने नमन करतो.
आणि एका लेखामध्ये आजच्या काळात म्हणजे या धावपळीच्या जीवनात याचं महत्त्व कसं वाढलंय यावर पण भर दिला आहे.
हो ना?
म्हणजे केवळ परंपरा म्हणून नाही, तर स्वतःसाठी थोडं थांबून विचार करणं, मार्गदर्शन घेणं हे किती महत्वाचं आहे हे जाणवतं.
अगदी बरोबर. आणि या दिवशी काय काय करतात याबद्दल पण आपल्या माहितीत तपशील आहेत.
हो, जसं की सूर्योदयापूर्वी स्नान,
हो, शरीर आणि मन शुद्ध करण्यासाठी. मग आपले सगळे मार्गदर्शक, शैक्षणिक, आध्यात्मिक, वैयक्तिक,
ज्यांना आपण गुरु मानतो.
हो, त्यांचं स्मरण करणं, कृतज्ञता व्यक्त करणं.
गुरुपूजेत फुलं, अक्षता, दिवा, नैवेद्य वगैरे अर्पण करतात.
हो, आणि चरणस्पर्श किंवा ते प्रतिकात्मक पाण्याने अर्घ्य देणं, त्यामागे श्रद्धेचा भाव आहे.
आणि हे किती छान आहे बघा, की फक्त पूजा नाही, तर गुरूंनी दिलेल्या उपदेशाचं मनन करणं, ग्रंथवाचन.
किंवा हो, श्री गुरुचरित्र, उपनिषद यांचं वाचन महत्वाचं मानलं जातं. तुमच्या एका स्रोतात श्री गुरुचरित्राचा उल्लेख पण आहे.
आहे, दत्त संप्रदायातला महत्वाचा ग्रंथ म्हणून.
आणि गुरुदक्षिणा, ती फक्त पैसा किंवा वस्तू नसते.
नाही नाही, तर सेवा, एखादं व्रत किंवा आपलं समर्पण असू शकतं. याची उदाहरणं पण दिली आहेत.
हो, आणि तो श्लोक जो आपण नेहमी ऐकतो, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः.
गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हां, त्याचा अर्थ पण एका विश्लेषणात दिलाय की गुरुमध्येच ब्रह्मा, विष्णू, महेश्वर आहेत, तेच परब्रह्म आहेत.
म्हणजे केवळ आदर नाही, तर गुरूंच्या ठाई जे दिव्यत्व आहे त्याचा स्वीकार आहे हा.
अगदी. ह्या सगळ्या कृतींमागे ज्ञानाबद्दलची प्रचंड कृतज्ञता आहे आणि ते ज्ञान मिळवण्याची, ते अंगी बाणवण्याची तीव्र इच्छा दिसते. हा आपल्या साहित्याचा गाभा आहे असं मला वाटतं.
तर ह्या सगळ्या चर्चेतून आणि आपल्याला जी माहिती मिळाली त्यातून काय महत्वाचं दिसतंय? गुरुपौर्णिमा म्हणजे फक्त एक धार्मिक विधी किंवा दिवस नाहीये, तर आपल्या आयुष्यात ज्यांनी आपल्याला दिशा दाखवली, मग ती शिक्षक असोत, आई वडील असोत किंवा अजून कोणीही, त्या सगळ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि सतत शिकत राहण्याची प्रेरणा घेण्याची एक खूप सुंदर संधी आहे ही.
बरोबर. हो. अगदी. आणि हे सगळं पाहिल्यावर एक विचार मनात येतो जो आपल्या श्रोत्यांमध्ये थेट नाहीये, पण विचार करण्यासारखा आहे.
काय?
म्हणजे आपल्या माहितीप्रमाणे आपण ओळखीच्या व्यक्तिरूपातल्या गुरूंचं स्मरण करतो.
हो.
पण आजच्या जगात मार्गदर्शन किंवा असं गुरुतुल्य ज्ञान अजून कुठून मिळू शकेल?
अच्छा.
कदाचित अनपेक्षित ठिकाणाहून, म्हणजे एखाद्या पुस्तकातून, अनुभवातून, अगदी निसर्गातून सुद्धा.
इंटरेस्टिंग विचार आहे.
हो ना? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.